समीकरण आहेत, सगळं आहेत, पण तिथं तुम्ही लढताना दिसलं पाहिजे होतं. पण तिथं ना उद्धव ठाकरे गेले, ना तिथं राज ठाकरे गेले, ना तिथनं त्यांचा कोणता मोठा माणूस तिथं गेला की हे सगळं आपण डॅमेज कंट्रोल करूया. तुमचा शहर अध्यक्ष तुम्हाला सोडून जातो. म्हणजे अगदी 3 दिवसापूर्वी ज्याला उमेदवारी दिली आहे त्यांनी उमेदवारी म्हणजे आता त्याला 3 दिवसांनी मतदान आहे, तर त्यांनी त्याचं हे पूर्ण सोडून ठाकरेंच्या उमेदवारांनी त्यांनी शिंदेच्या उमेदवाराला पाठिंबा दिला आणि तो तिकडे जाऊन बसला. म्हणजे इथपर्यंत तिथं त्यांनी ते मॅनेज केलेलं आहे. मॅनेज केलं म्हणजे राज ठाकरेंनी सांगितलं की 5 कोटीची ऑफर दिली, 10 कोटीची ऑफर दिली, हे सगळं चालू असतं. पण तुम्ही लढताय हे दिसणं खूप महत्त्वाचं असतं माणसांसाठी, मतदारांसाठी. म्हणजे अजित पवार इथं दिसत आहेत की पिंपरी चिंचवडमध्ये लढतायत, की पुण्यामध्ये लढतायत, शिंदेंना अंगावरती घेतायत, ते फडणवीसांना अंगावरती घेतायत, त्यांच्या विरोधामध्ये वक्तव्य करतायत. पण तसं तिथं कल्याण डोंबिवलीमध्ये तरी दिसलेलं नाही आहे. त्यामुळं तिथं पूर्ण म्हणजे सत्तेमध्ये तेच येतील असं चित्र आहे. नवी मुंबईमध्ये मात्र खूप वेगळं चित्र आहे. जिथं त्यांनी शिंदेसोबत गेलेले आहेत, तर तिथं गणेश नाईकांनी शिंदेंना टोकाचा विरोध केलेला आहे. म्हणजे ती भाषा पूर्ण एकेरीवरती आणि वैयक्तिक टीकेवरती गेलेली आहे की शिंदे म्हटलं दर भाषणामध्ये म्हणतात ना की उदाहरण देऊन की मी 2022ला बंड केलं, घोडं फरार केलं, टांगा पलटी केला, तर त्याला प्रत्युत्तर म्हणजे ठाकरेंना बोलतात, पण त्यांच्या भाषणामध्ये जो जोश असतो तो काढून घेण्यासाठी गणेश नाईकांनी टीका केली की तुम्ही फक्त घोडे फरार केले, मी घोडे गायब करून टाकल. म्हणजे इथपर्यंत त्यांची ती पातळी निवडणुकीची त्यांची टीकेची एकमेकांवरती घसरलेली आहे. त्यांनी शिंदेंना हे पण सांगितलं, तुम्ही का आला, कारण तुमच्या मागे ईडी होती, CBI होती आणि तुमची संकटं अजून दूर झालेली नाही आहेत. म्हणजे इथपर्यंत डिवचण्याचं काम ते नवी मुंबईमध्ये केलेलं आहे. पण नवी मुंबईमध्ये नाईकांना लढण्याचा 25 वर्षापासूनचा अनुभव आहे. तिथं म्हणजे नाईक जिकडं जातील तिकडं नवी मुंबईची सत्ता जाती, त्यांचं ग्राउंडला खूप चांगलं कनेक्शन आहे. तर त्याच्यामुळं तिथंही शिंदेच्या हाती फारसं काही लागणार नाही. पण त्यांची शिंदे, मी तेच म्हणतो की लढण्यामध्ये खूप चांगले आहेत, त्यामुळे त्यांना माहिती की कशी गणितं बसवायची, कशा लोकांना एकत्र करायचं, त्यामुळं ते स्पर्धेत दिसतील पण सत्तेमध्ये बसणार नाही. तेच तुम्ही मुंबईमधली दुसरी महापालिका वसई विरार महापालिका बघाल की काय झालंय की मुंबई महापालिकेवरती खूप जणांचं लक्ष राहिलेलं आहे, त्यामुळं बऱ्याचशा महापालिका दुर्लक्षित राहिल्या या मुंबई क्षेत्रामधल्या, म्हणजे कल्याण डोंबिवली असेल, ठाणे असेल, वसई विरार असेल, मीरा भाईंदर असेल. मीरा भाईंदरमध्ये पण शिंदेंचे आमदार आहेत प्रताप सरनाईक, त्यांच्या विरुद्ध भाजपचे नरेंद्र मेहता, अशी ती लढत आहेत. त्याच्यामध्ये पण खूप वैयक्तिक टीका टिप्पणी झाली, ईडी निघाली, पैसा निघाला, तुम्ही लोकं फोडली, तुम्ही MIMशी मॅनेज झाला, अशी एकमेकांवरती हे झालेली आहे. पण जे मीरा भाईंदरचा तुम्ही एकंदरीत रचना बघाल, तिथला वोटर बघाल, तर तिथं भाजपला जास्त संधी आहे, हिंदी भाषिक तिथं जास्त आहे, मुस्लिम पॉकेट्समध्ये काँग्रेसची कामगिरी तिथं तुम्हाला चांगली दिसेल, तर हे आहे. आणि वसई विरारमध्ये तुम्ही जाल तर तिथं तर हितेंद्र ठाकूरांच्या अस्तित्वाचाच प्रश्न आहे, कारण की ते खासदारकी गमावली गेलेली आहे त्यांच्याकडनं, ते खासदारकीला पराभूत आहेत.
विधानसभेला ते पराभूत झाले, त्यांचा मुलगा पराभूत झाला. त्यामुळं ही त्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे. आणि विशेष म्हणजे भाजप ज्याच्यामध्ये एक्सपर्ट आहे की तुमचे तगडे उमेदवार तुमच्याकडे असतील तर त्यांना फोडायचं, त्यांना उमेदवारी द्यायची, त्यांना ताकद द्यायची. उमेदवाराची स्वतःची ताकद आणि प्लस भाजपने दिलेली ताकद, अशा समीकरणामध्ये त्यांचा तो विजय सोपा होतो. आणि बऱ्यापैकी बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूरांचे बऱ्यापैकी उमेदवार यांनी फोडलेले आहेत.